दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
आस्था सामाजिक संस्था सोलापूर यांच्या वतीनं भिक्षूंना अभ्यंगस्नान घालून कपडे आणि फराळाचं वाटप करण्यात आलं. पूर्व मंगळवार पेठ शिवानुभव मंगल कार्यालयामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भिक्षूंना अभ्यंग स्नान घालून त्यांना तेल उठणं, साबण, नवीन कपडे, लाडू, चिवडा, शंकरपाळी, मिठाई बॉक्स, फटाके, फुलबाजे, झाड आणि दिवाळीचे पदार्थ भेट म्हणून देण्यात आले. तर 200 महिलांना साडी आणि फराळाचं वाटप करण्यात आलं. समाजातील वंचित घटक, कष्टकरी आणि फुटपाथवर भिक्षा मागून आपली उपजीविका भागवणाऱ्या नागरिकांची दिवाळी गोड करण्याकरिता आस्था सामाजिक संस्थेनं घेतलेल्या पुढाकारामध्ये मी खूपच प्रभावित झालो आणि कोणत्याही अपेक्षेविना अशी समाजसेवा करणाऱ्यांची संख्या कमी नाही, असं मनोगत ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी व्यक्त केलं. या संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, देविदास चेळेकर, शिवानंद सावळगी, योगेश कुंदूर, सुहास चंचुरे यांना धन्यवाद देत त्यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.